पिझ्झा बर्गरपेक्षा घरात बनवलेले गरमागरम थालीपीठ हे सगळ्यांनाच आवडतात. आज आपण मस्तपैकी दुधी भोपळ्याचे थालीपीठ पाहणार आहोत. दुधी भोपळ्याची भाजी खाण्यासाठी सगळ्यांनाच कंटाळा येतो, ती अजिबातच कोणाला आवडत नाही. पण दुधी भोपळ्याचे थालीपीठ हे अतिशय स्वादिष्ट आणि फारच छान लागतात. चला तर मग साध्या सोप्या रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे एक अर्धा किलोचा दुधी भोपळा घेतलेला आहे. कोणाकडे हा किलोवर मिळतो तर कोणाकडे नगावरती मिळतो. दुधी भोपळा हा छान कोवळा दुधी भोपळा बघून घ्यायचा. आता या दुधी भोपळ्याचे वरचे साल मी काढून घेते. दुधी भोपळ्याचे साल काढून घेतलेले आहे. आता किसणीच्या साहाय्याने किसून घेते. दुधी भोपळा जर हा ताजा जर असेल तर किसताना त्याचा जो किस आहे तो अजिबातच काळा पडत नाही आणि किसल्या किसल्या जर तो काळा पडला तर समजायचा की दुधी भोपळा हा फारच जुना आहे. दुधी भोपळा किसून झालेला आहे. आता पिठाचे प्रमाण पाहूयात. मी इथे 4 कप गव्हाचे पीठ घेतलेले आहे. एक मोठा चमचा भरून बेसन पीठ घेतलेले आहे आणि एक मोठा चमचा भरून तांदळाचे पीठ घेतलेले आहे. हे सगळे पीठ चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेते. नंतर त्यात एक वाटी भरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ टाकले आहे. 1 चम्मच हळद, 1 चम्मच मसाला आणि 2 चम्मच लाल मिरची पावडर टाकून घेतलेली आहे. नंतर यात 1 चम्मच तेल टाकून सगळे पीठ हे मस्तपैकी मिक्स करून घेतलेले आहे. नंतर या पिठामध्ये दुधी भोपळ्याचा किस छान पिळून घ्यायचा आहे, त्यातले पाणी काढून घ्यायचे. नंतर पिठामध्ये तो मिक्स करायचा आहे. जर तो आपण तसाच मिक्स करत गेलो तर पिठाला खूपच पाणी सुटते आणि पीठ हे पातळ होते. नंतर यात अद्रक, मिरची, लसूण, मी लाल मिरची वाटलेली आहे आणि कोथिंबीर यांचे वाटण टाकून घेत आहे. या वाटणाने थालीपीठाला फारच छान चव येते. सगळे मिश्रण एकत्र करून आपण पीठ मळून घेऊयात. अगदी गरज लागेल तेव्हाच थोडेसेच पाणी टाकायचे, खूप पाणी टाकायचे नाही. पहा, मी अगदी थोडेसेच पाणी टाकलेले आहे. कधीकधी पाणी टाकायची गरज देखील पडत नाही, कारण दुधी भोपळ्याला हे पाणी सुटत जाते.
पीठ आपले मळून तयार झालेले आहे. आता लगेचच थालीपीठ तयार करायला घेऊयात. या पिठाचे लगेचच थालीपीठ तयार करायला घ्यायचे, कारण की भोपळ्याला पाणी सुटत राहते आणि पीठ हे पातळ होत असते, म्हणून अजिबातच हे पीठ ठेवायचे नाही. लगेचच थालीपीठ तयार करायला घ्यायचे. हे थालीपीठ लाटताना अगदी हलक्या हाताने लाटायचे. पहा, गरमागरम थालीपीठ आपले तयार होत आहे. त्याला तुमच्या आवडीनुसार तेल किंवा तूप लावा आणि छानपैकी गुलाबी रंगापर्यंत त्याला भाजून घ्या. असे हे थालीपीठ गरमागरम फारच छान लागतात. ते सॉसबरोबर किंवा शेंगदाण्याची चटणी किंवा नुसते देखील तूप लावून खाल्ले तरीसुद्धा अतिशय छान लागते. अशी ही हेल्दी रेसिपी नक्की करून पहा, तुम्हाला खूपच आवडेल. आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.